सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. येणाऱ्या अधिवेशनातील अर्थसंकल्पामध्ये आरटी साठी निधीची तरतूद करण्यात यावी. चलो बारामती, चलो बारामती. पंढरपूर ते बारामती पदयात्रेसाठी चलो बारामती.
महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा, आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर पुढच्या खाली करा.
साठे साहेब, तुम आगे बढ़ो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, महाराणी अहिल्यादेवी होळकरांचा.
आज आम्ही महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून पंढरपूर ते बारामती पदयात्रा काढून प्रांत कार्यालयासमोर विविध मागण्यासाठी उपोषणाला बसलेलो आहे. त्यामध्ये प्रमुख मागणी अशी आहे की महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि अहिल्यादेवी होळकर यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी हिवाळ पावसाळी अधिवेशनामध्ये ठराव संमत करावा. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. आर टीच्या संदर्भाची घोषणा झाली, त्याची निधीची तरतूद करण्यात यावी. राजर्षी शाहू महाराजांच्या नावाने असलेली शिष्यवृत्तीमध्ये जाचकाठी घातलेली त्या जाचकाठी रद्द करण्यात याव्यात. या मागण्यासह विविध मागण्या घेऊन आम्ही आज या उपोषणाला बसतोय. उपोषणाचं निवेदन नूतन खासदार सुनेत्रा पवार यांना आम्ही त्यांच्या सहयोग सोसायटीतील निवासस्थानी जाऊन दिलं होतं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की हे निवेदन आम्ही अजितदादा पवार यांच्या हातामध्ये देऊ आणि त्यांना याची कल्पना देऊ. परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा निरोप आम्हाला या ठिकाणी अजित पवार यांच्याकडून कुठला आलेला नाही. आम्ही हे उपोषण करत असताना आमच्या जर जीवितास काय बरं वाईट झालं तर त्याला सर्वस्वी राज्य सरकार आणि अजितदादा पवार हे जबाबदार राहतील. आजपासून आम्ही बारामती प्रांत कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला सुरुवात केली.